मारते असं.
चांगलं.
हम्म.
तू बस ग, कशाला पडलं? घेऊन दे ना का तनु. काय केलं?
नको दीदी, दीदी नको. राहू दे, राहू दे दीदी, दीदी पडेल पडेल बाळा, नको नको.
तुला काय करायचं आता कोणाला?
कोकी झाली तर इथंच होती ना आता.
ते दोघांना पहिले झाले.
हा ना, फोन लावायची काय गरज आहे?
का बघा मोबाईल का पाहिजे ना तुला? ही बघा मित्रांनो कशी रडते मोबाईलसाठी. आजच चांगली झालेली ती तरी पण मोबाईल मागते ती. आणि एक आमचं कार्टून बघा काय करते ते. झाडू मार चलतं तर शेणावर चलतं लवकर. तू इथे काम करायला आली ना? काय करायला आली तू? हे बघ छोटे छोटे पिल्लू बघ कसे फिरतात बघ हे. बघ ते कोंबडी आपल्या गाईच्या पायात चालले ग बाई, पडले तर ग,
पडले नाही.
आणि दाबले गेले तिच्या पायाखाली तर कसं होईल मग?
नाही.
हा
ती शाळेत तिच्या मम्मीकडे चालले.
ते शोभे तिच्या मम्मीकडे चालले. बघ ते कसे तिच्या मम्मीचं ऐकतं. तू ऐकतो का माझ्या?
हा.
ऐकतो तू माझं? केव्हा ऐकलं तू माझं?
आता.
आताच ऐकलं. एवढ्या दिवसांचं ऐकत नव्हता का नाही? कष्टाळू ग बाई माझं पोरग किती कष्टाळू आहे.
मी नाही चालले.
ती काम करते माझं पोरग बघा. एक लाईक तर बनतो का नाही भूमीला? हा मग सांग ना तू. लाईक
लाईक करा, सबस्क्राईब.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, लाईक सबस्क्राईब करा, लाईक करा.
जोरात बोल, कमेंट
मी अजून
बाय.
करा.
जास्त काम करेन म्हणा.
लाईक करा.
तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर मी जास्त काम करेन.
मी जास्त काम करेन. लाईक करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो
बाय.
लगेच बाय नीना.
मित्रांनो
कसे बोलते तू?
मी तुला
मीठ लोन
मी गाणी म्हणते.
मीठ लोन नाही म्हणते तू, मग काय म्हणते तू?
पप्पा.
पप्पा म्हणते. अगं इथे मोबाईल मध्ये काय म्हणते तू? पप्पा म्हणते. जायचा टाइम आला का? हा कोण शेण आवरते दीदी? हो ग बाई आपली दीदी बघ किती काम करते का नाही?
मी ते झाड मारून घेतो.
तू कोणतं काम करतोय?
आता लोटून घेते.
कोकी दिल्ली कुठे?
बरी असेल.
इथे थांबू का मग मी? काय चालू
चला, काय नाही. दांडी येतो पाठव. ते पुढची गाडी
का ती मोठी?
त्याच्यामध्ये.